नमस्कार, Chhaya's Marathi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी करणार आहे हुलग्याची शेंगोळी. याला कुळीत पण म्हणतात. थंडीत खायला पौष्टिक असतं. तर चला आज आपण करूया हुलग्याची शेंगोळी. हे इथे एक वाटी हुलग्याचं पीठ घेतलंय चाळून. आधी आपण वाटण तयार करून घेऊया. इथं मी 9-10 लाल मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता. कोथिंबीर, लसूण 10-15 पाकळ्या, जिरं 1 चमचा आणि 1 चमचा शेंगदाण्याचा कूट घेतलाय. भाजून शेंगदाण्याचा कूट करून घेतलाय. आता हे आपण बारीक करून घेऊया. पाणी घालून बारीक वाटून घेतलाय. आता आपण पीठ मळून घेऊया. आपल्या चवीनुसार मीठ टाकून घेऊया. वाटलेली मिरची टाकून घेऊया. त्याच भांड्यात थोडं पाणी टाकून, थोडं थोडं पाणी टाकून घट्ट मळून घ्यायचं आहे. हे पीठ चिकट असतं म्हणून कोरडं पीठ घ्यायचं थोडंसं हे करायला. हे पीठ असं घट्ट मळून घ्यायचं. असं थोडं पीठ घेऊन शेंगोळी करून घेऊया. त्यासाठी थोडा सुक्का हात लावायचा, कारण हे पीठ लय चिकट असतं ना, म्हणून सुक्कं पीठ घेतलं का शेंगोळी करता येते.
अशाच प्रकारे बाकीच्या शेंगोळ्या करून घेऊया. 2 ग्लास पाणी टाकले. आता उकळी आली, आता तेल टाकून घेते. 1 चमचा तेल टाकले. आता शेंगोळी टाकून घेते. 5 इटोळे टाकून थांबायचं, परत उकळी येऊन द्यायची. मग पाण्याचा शिपडा टाकून परत टाकायचे, कारण ते आग खाली निघावा शेंगोळीचे इटोळे, म्हणून असं करायचं असतं. आता पाण्याचा शिपडा टाकायचा आणि परत शेंगोळी टाकून घ्यायची. आता शेंगोळीला उकळी आली का हे पीठ कालून टाकायचे एक जीव करून. हे शेंगोळीचं पीठ थोडंसं ठेवलेलं कालून टाकायला. याच्यात गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे, एक जीव झालं पाहिजे सगळं. आता आपण शेंगोळी टाकून घेऊया. आपल्याला किती रस्सा धरायचा त्याप्रमाणे टाकायचं पाणी. 1 चमचा तेल टाकून शेंगोळी शिजून देऊया. आता शेंगोळी शिजतपर्यंत आपण बाजरीची भाकर करून घेऊया.
आता आपली भाकर बी तयार झाली आहे आणि शेंगोळी बी चांगली शिजली आहे. शेंगोळी बी शिजली चांगली. आता आपली शेंगोळी आणि भाकर तयार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.